श्रीराम समर्थ गुरुजी. मी रणजित पांडुरंग पाटील, राहणार मोजे सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूरमधून आहे. माझी जन्मतारीख तेवीस आठ एकोणीसशे चौऱ्याण्णव, मंगळवार, रात्री दहा वाजून पंधरा मिनिटे. माझे शिक्षण बी ए झालेलं आहे सर. मी बी ए पास आहे. माझ्यावर मी कंडक्टरची बॅच आहे, पण जॉब कोरोनामुळे मिळालेला नाही, तो राहिलाच. मी उत्तम प्रकारे श्रीरामाच्या कृपेने शेतीही करतो. श्रीरामाच्या कृपेने उत्तम प्रकारे एक दास्यत्व किंवा दास्य होण्याचा प्रयत्नही चालू आहे. त्याचबरोबर मी प्लंबिंगचे रिबायरिंग आणि कोअर कटिंगचे मशीन स्वतःच आहे सर. तो एक दुय्यम धंदा म्हणून करावा लागतो आणि तेही करतो आम्ही. त्याच्याबरोबर प्लंबिंगचेही काही गोष्टी येतात जे मी स्वतःही करतो, ॲज ए दुसऱ्या एक मोठ्या कॉन्ट्रॅक्टच्याही थ्रू कामे घेतो आणि छोटी मोठी त्यांच्याकडून घेऊन करतोही. त्याच वेळेस मी बऱ्याच वेळेला पाहिलं की ज्यावेळेस इंजिनियरांची सांगितलेली असतात की ह्या बाजूनं किचन आहे, ह्या बाजूला तुमचे पाण्याचे किचनच्या आग्नेय दिशेनं तुम्ही पाण्याचे ड्रेनेज काढू शकत नाही. परत उत्तरेला तुम्ही जर घेत असाल तर तिकडे तुम्ही उत्तरेकडे तोंड करून तुम्ही इंडियन कम किंवा कमोडचे दिशेचं फिक्स करा. असे बरेच गोष्टी आम्हाला यायच्या, पण सखोल ज्ञान आम्हाला कधीच मिळालं नाही. पाहिलं दोन तीन वेळा प्रयत्न करून की कोणी सांगेल का, तर ते कोणी सांगतं तुमचा प्रॉब्लेम मेन इथून आहे, एंट्रन्स चुकीची आहे, परत दक्षिणेकडे आपल्या घराचे इंटरेस्ट असू नये, अशा बऱ्याचशाच गोष्टी ऐकल्या आपण, पाहिल्या आपण. पण ज्या वेळेस आम्ही पॉईंटवर जायचो काम करण्यासाठी त्या दिवशी क त्याच दिवशी आणि तेव्हाच कळायचं की ऑलरेडी तुम्ही ज्या जागी काम करायला जाणार आहे त्याची एंट्रन्स दक्षिणेलाच असणार आहे. काही रॉ बंगला असतात, काही ठिकाणी प्लॉटिंग असतं, काही ठिकाणी दक्षिणेकडे जागा ठेवून उत्तरेकडे महानगरपालिकेची जागा, ते दुसऱ्या प्लॉटवाल्यानं उत्तरेकडे जागा सोडायची दक्षिणेकडे, म्हणजे दोन्हींच्या सीमा एकत्र आणि दोन्ही साईडला प्रत्येकानं आपापल्या एकानं उजव्या साईडला एकानं डाव्या साईडला जागा सोडायची. ह्याचा त्यामध्ये कसं काय कळणार की आम्हाला हे वास्तुशास्त्रामध्ये बसणार, हे काहीच समजत नव्हतं. पण ज्यावेळेस तुमचा वेबिनार दिस जॉईन केला, दिसल्यानंतर आम्ही विचार केला की बाबा हा सर काहीतरी सांगतायत म्हणल्यानंतर पाहायला पाहिजे, बघूया तरी. ज्यावेळेस बघितला त्यावेळेस जॉ जॉईन केला, जॉईन केल्यानंतर कळालं की आमचा हा इतिहास किंवा आपला हे पूर्ण पुरातन तत्वातून जेव्हा पृथ्वी निर्माण झाली पंचभूतातून आहे हे तुम्ही सांगितल्यानंतर आम्हाला कळालं. पण ज्या दिवशी रात्री परत वेबिनार एक ओळखीचं परिचय कार्यक्रम झाला त्यावेळेस आमच्या सिनियर बंधूंनी किंवा भगिनींनी किंवा आत्ताच्या असणाऱ्या आमच्या मातांनी जे प्रश्न विचारले त्या दिवशी आणि त्यांनी रात्री आणि त्यांनी सरांनी अधिक गुरुबंधूंनी जे उत्तरे दिली ती उत्तरं पाहता हे कळालं की आम्ही योग्य ठिकाणी येऊन निर्णय घेतलेला आहे. कारण सर मला आम्ही रात्री हात वर केला होता चोवीसमध्ये ह्यासाठी की मलाही वास्तुशास्त्र शिकायचं आहे आणि वास्तुशास्त्राचा परिचय वाढवायचा आहे. पण सर हे वाढवताना मला हे नाही करायचं आहे की मग फक्त पैशासाठी फिरायचं आहे. कारण आम्ही शेतकरी आणि श्रीरामाचे दास असल्यामुळे पैशापेक्षा कार्याला महत्त्व देणं हे योग्य वाटतं आहे. कारण ज्याच्या घरात अडचणी आहेत तो माणूस ऑलरेडी पैशाच्या तर प्रॉब्लेममध्ये आहेच आहे. आर्थिक त्याला घरातला संसारातला तर प्रॉब्लेम असणारच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशाचा प्रॉब्लेम. त्यामुळे तो ऑलरेडी दुःखातच असणार आहे. तो का सुखात आहे असं मी समजतच नाही. त्यामुळे त्याच्याकडनं पैसे मिळावं आणि मग मी त्याचं चांगलं करावं ह्याच्यापेक्षा सर मला असं आतून वाटतं की देशाचं ऋण फेडायचं आहे. असं मी मागं पण होतं की देशाचं समाजाचं, तर ह्यातून पैशापेक्षा त्याचं जर कल्याण झालं तर तो आणि दोन लोकांना सांगेल आणि त्यातून मला भली जे जे काय ठरतील की बाबा बाहेर एवढे एवढे घेतात अमाऊंट हे असं आहे तसं, ह्याच्यापेक्षा मला दोन लोकांचे प्रेरणा मिळेल, दोन लोकांच्याकडून शिकायला मिळेल आणि दोन लोकं मला एक चांगला मार्गदर्शक म्हणून जरी पाहिलं तर ते माझ्या श्रीरामाच्या चरणी आणि गुरुजी तुमच्या चरणी समर्पित असेल. आणि ह्याच्यामुळंच माझं नाव परत तुमच्या मुळं माझं नाव परत लोकांच्या समाजामध्ये उठून दिसायला चालू होईल. ह्याच्या व्यतिरिक्त कोणतीही अपेक्षा सर नाही, एवढीच आहे. श्रीराम समर्थ सर.